नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार 29 जून सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी. पाठीमागील 2 दिवसांपासून कोकण किनारपट्टी व आसपासच्या जिल्ह्यांना पावसाने झोडपलं असून या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस पडत आहे. येते 3 दिवसही या भागामध्ये अतिशय मुसळधार पावसाची शक्यता दिली असून पश्चिम महाराष्ट्रातीलही कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे या जिल्ह्यांमध्ये अतिशय चांगल्या पावसाची हजेरी लागली आहे. असं असूनही सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसर मात्र काल कोरडंच राहिलं. काल दिवसभर सोलापूर जिल्हा व उजनी परिसरात कुठल्याही पावसाची नोंद झालेली नाही. पुणे जिल्ह्यामध्ये पडत असलेल्या सततच्या पावसामुळे मात्र सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणामध्ये हळूहळू पाण्याची आवक येतच आहे. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील पाण्याची पातळी ही कालच्यापेक्षा 0.35 टक्क्यांनी वाढून ती वजा 42.35% एवढी झाली होती. काल दिवसभर पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पडत असलेल्या पावसामुळे दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्गही वाढलेला आहे. आज सकाळी 6 वाजता कालच्यापेक्षा 1326 क्युसेकने विसर्ग वाढून दौंड येथून येणारा विसर्ग हा 2821 क्युसेक एवढा झालेला आहे. उजनी धरणातील मृत पाणीसाठ्यातही हळूहळू वाढ होत असून ती आज सकाळी 40.97 TMC एवढा झालेला होता. तर उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा या पातळीपर्यंत येण्यासाठी आणखी 22.69 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. उजनी धरण हे सोलापूरची वरददायिनी म्हणून ओळखलं जातं. या उजनी धरणावरतीच सोलापूर जिल्ह्यातील व आसपासच्या भागातील शेती पूर्णतः अवलंबून असते. घाटमाथा व पुणे जिल्हा परिसरात जर पाऊस नाही पडला तर उजनी धरणाची अवस्था फार बिकट होऊन जाते. त्यामुळे या भागात चांगल्या पावसाची अपेक्षा सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी करत असतो. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.